हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मालिका म्हटलं तर प्रत्येक मालिकेत वेगवेगळे रंजक वळण येतच असतात. तर चला पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार, काय घडणार. आजच्या भागात आपण पाहतो की सायली ही तन्वी आणि अर्जुनचं प्रेम खोटं आहे अशी स्वतःची समजूत काढत असते. तर तेव्हा अर्जुन तिथे येतो आणि सांगतो की तन्वीने हॉटेलमध्ये आश्रमातील माणसांसोबत ती पिक्चर बघायला गेलेली असं सांगितलं. पण त्यानंतर तो सायलीची समजूत देखील काढतो आणि तेव्हा सायली आणि अर्जुन मिळून तन्वीला बाहेर घेऊन जाण्याचा काहीतरी प्लॅन करतात. तर दुसरीकडे नागराज हा महिपत आणि साक्षीला चोरलेलं सोनं आणि पैसे देतो आणि आता मला धमकी देणं बंद करा असं सांगतो. पण महिपत आपण पुन्हा एकत्र काम करायचंय असंच सांगतो. त्यानंतर तन्वी ही सकाळी अर्जुनच्या घराबाहेर येते आणि अर्जुनला कॉल करते. अर्जुन तिला घरी घेऊन येतो तेव्हा सगळे चिडलेले असतात. पूर्ण आजी तिला माफ करा असं अर्जुन सांगतो, पण पूर्ण आजी